या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बीपी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर पुल्ली कन्या प्रशाले क्रीडा सप्ताह साजरा अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांचं शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ राहावं याकरिता दरवर्षीप्रमाणे पद्मशाली शिक्षण संस्था भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडासप्ताहाचं आयोजन करण्यात आलं कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य बाळकृष्ण गोटी पामूल यांच्या शुभस्ते क्रीडांगणाचं पूजन करून क्रीडासप्ताचं उद्घाटन करण्यात आलं या क्रीडा क्रीडासप्ताहात लंगडी खो खो थ्रोबॉल डॉजबॉल स्पर्धांचा समावेश होत या स्पर्धेमध्ये पाचवी ते दहावी इयत्तेतून एकूण नऊशे विद्यार्थिनी सहभाग नोंदवलेला होता यावेळी प्राचार्य गीता साधूल उपमुख्याध्यापक तुकाराम श्री राम व पर्यवेक्षक परमेश्वर बावळ सुरे यांची उपस्थिती होती या स्पर्धा पार पाडण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्रसाद करे यांचं सहकार्य लाभलं या प्रसंगी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते सर्व विजय संघांचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कुंडे सचिव दशरथ गोप सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम यांनी अभिनंदन केलं वाघचौरे ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक जुळे सोलापूर डीमार्ट शेजारी असलेल्या वागचौरी हॉस्पिटल मध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्यावर स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थि उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडी वाकडे हाडांवर उपचार सांधेरोपण मनक्यांच्या सर्जरी याशिवाय दुर्बिणीद्वारे बिन टाक्याच्या शस्त्रक्रिया डिजिटल एक्स रे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित बागचौर यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सूट सुपर डिलक्स एसी रूम मेल वा फिमेल ची सोय स्वतंत्र इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोला मंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित बाचवडे यांच्या स्किन अँड हेअर क्लिनिक मध्ये गजकर्ण नायटा सुरमा नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच सोरायसिस इसब हातापायाच्या भेगा जीर्ण अॅलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय बाल गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे तोंड देणे गोंधन कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाकचवडे ॲक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंहनगर डीमार्ट शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघचोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोला, सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाक्चुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाहिजे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिडॅटिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वाकचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वागचुरे एक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थेटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्ये इरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आय आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टाईप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच सु, लाभ घ्या मी डॉक्टर अभित वागचुरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि डिल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायजर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश याक्षित वाक्चवले मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर बद्दल तुम्ही हेल्दी कसं ठेवायचं किंवा त्यासाठी काय डाएट आहे त्याची काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन्स कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघतो